विधानसभा निवडणुकीत मराठा समाज महायुतीच्या बाजूने ठामपणे उभा राहील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मराठा समाज कायमच हिंदुत्वाच्या बाजूने उभा राहिला आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीकडून मला खलनायक ठरवण्याचा प्रयत्न झाला, पण मराठा समाजाला आरक्षण, सारथी संस्था, मराठा समाजाच्या मंडळाला भरीव आर्थिक तरतूद दिलेली आहे. त्यामुळे मराठा समाज पूर्ण ताकदीने महायुतीच्या बाजूने उभे राहील. मराठा समाजाची सहानुभूती मला आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मराठा समाज महायुतीला पाठिंबा देईलच असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. त्यांनी एका वर्तमानपत्राला मुलाखत दिली होती. मराठा समाज 80% हिंदुत्ववादी आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला पाठिंबा मिळणारच. मराठा समाज महायुतीच्या बाजूने ठामपणे उभा राहील. मराठा समाजातील 80% जनता हिंदुत्ववादी असून 20% पुरोगामी असावेत. मराठा समाज कायमच हिंदुत्वाच्या बाजूनेच आहे, हे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.